नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत व्हेज शेजवान हक्का नूडल्स. चला तर मग सुरुवात करूया. शेजवान नूडल्स तयार करण्यासाठी पहिले आपल्याला नूडल्स बॉइल्ड करून घ्यायचे. त्यासाठी आपण दोन लिटर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे थोडं. एक चमचा आपण यामध्ये तेल टाकायचं आहे. यामुळे आपले नूडल्स एकदम सुटसुटीत राहतात. आता आपण यामध्ये नूडल्स टाकून घ्यायचे. एकदा व्यवस्थित आपण हे नूडल्स हलवून मोकळे करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत असे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आपले नूडल्स शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. नूडल्समधलं सगळं पाणी आपण काढून घ्यायचंय. लगेचच याच्यावरती थंड पाणी घालून घ्यायचंय आणि याची कुकिंग करण्याची प्रोसेस थांबवून घ्यायची आपल्याला. यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचंय, जेणेकरून नूडल्स एकमेकांना चिटकणार नाहीत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत असे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. कढईमध्ये तीन चमचे आपण तेल घ्यायचंय. यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण टाकून घेऊया. बारीक चिरलेला अद्रक आणि हिरवी मिरची व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची एकदम. चायनीजचा प्रकार बनवताना गॅस फास्टच पाहिजे. व्यवस्थित आपण एकदम परतवून घ्यायचं हे. यामध्ये कांदा टाकून घेऊया. एकसारखं परतवून घ्यायचंय. जास्त भाज्या शिजवायच्या नाही आहेत आपल्याला, थोडासा क्रंच तसाच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण शिमला मिर्च टाकून घेऊया. यामध्ये गाजर सुद्धा टाकू शकतो. थोडीशी कोबी टाकून घेऊया. एकसारखं मिक्स करायच्यात सगळ्या भाज्या. आता आपण यामध्ये सॉसेस टाकून घेऊया. सोया सॉस टाकून घ्यायचे, दोन चमचे टोमॅटो केचप, दोन चमचे रेड चिली पेस्ट टाकायची आहे, तीन चमचे शेजवान चटणी टाकायची आहे, व्हिनेगर टाकायचं आहे. हे सगळे सॉस व्यवस्थित मिक्स करायचे. थोडंसं मीठ टाकायचं आहे. सॉसमध्ये सगळे मीठ होतं त्यामुळे मीठ बेतानच टाकायचं आहे. एक चमचा साखर टाकायची आहे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण नूडल्स यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे सॉस आपल्या नूडल्सला लागले गेले पाहिजे. एकसारखं सगळं आपण नूडल्स मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळे सॉस आपल्या नूडल्सला लागतील. अशा पद्धतीने आपण सगळे नूडल्स तयार करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे, यामुळे फ्लेवर खूप छान येतो आपल्या नूडल्सला. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. गॅस फास्टच आहे. यावरती आपण थोडीशी कोबी टाकून घ्यायची आहे, थोडीशी कोथिंबीर. या जागी तुम्ही कांद्याची पात देखील टाकू शकता. थोडेसे सिमला मिर्च आणि एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आपले शेजवान नूडल्स तयार झालेले आहे. आता आपण सर्व करूया.
एकदम टेम्पटिंग असं आपलं हे शेजवान नूडल्स तयार झालेले आहे. खायला एकदम भारी लागतं. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही.
तयार आहे आपलं शेजवान नूडल्स. एकदम झटपट रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. कमीत कमी साहित्यामध्ये एकदम भारी असं आपलं शेजवान नूडल्स तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.